नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
नमस्कार मित्रांनो, मे महिन्याची सुट्टी पडली आहे आणि आम्ही निघालो आहे आता कोकणात, म्हणजे माझ्या सासरवाडीला निघालो आहे, संगमेश्वरला, चिखली धनावडेवाडी. तिथे आमच्या मेहुण्याने नवीन घर बांधलं आहे, त्या घराच्या वास्तुशांतीला निघालो आहे. आत्ता मांडवी एक्सप्रेस आहे, मांडवी एक्सप्रेसने जायचं म्हणजे गाडी लेट असल्याकारणाने थोडा वेळ मिळाला म्हणून म्हटलं रेकॉर्डिंग करावं. तर आता ह्या मांडवी एक्सप्रेसने आम्ही निघणार आहोत आणि मी माझ्या व्हिडिओला इथूनच सुरुवात करतो आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचं आहे, कुठेही कट करायचं नाही आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे, हीच विनंती. मी रवींद्र विठ्ठल शिंदे, माझं यूट्यूब चॅनल Dombivlikar व्हाया Kokan या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. मी आता माझ्या प्रवासाला इथूनच सुरुवात करतो आहे, व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. व्हिडिओ किती बनतील याची शाश्वती नाही, जेवढे होईल तेवढे मी व्हिडिओ बनवणार आहे आणि यूट्यूबला टाकणार आहे. सर्व व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, जेवढे होतील, एक होतील, दोन होतील, तीन होतील, किती होतील तेवढे व्हिडिओ अवश्य पहा आणि माझ्या व्हिडिओना लाईक करा. तर चला माझ्याबरोबर माझ्या सासरवाडीला, कोकणात संगमेश्वरला चला.
इधर वीटी पे 8, 9, 9, सुबह शाम को.
उद्या वास्तुशांती म्हणून उरलेली कामं, कॉन्ट्रॅक्टदाराकडून राहिलेली कामं आम्ही सर्व मिळून कंप्लीट करतो आहे. कारण उद्या पूजेचा दिवस आहे, कुठे म्हणजे काही खराब दिसू नये म्हणून आम्ही ती सगळी कामं कंप्लीट केली. म्हणजे घरातले सगळे सदस्य एकत्र येऊन ही सगळी कामं करतो आहे. कलर काम म्हणा, झाडलोट म्हणा, धुणं म्हणा, ही सगळी कामं आम्ही वाटून एकत्र करून एन्जॉय म्हणजे मजा करून कंप्लीट करतो आहे. तुला काय कोण ओळखतं का? अरे मग काय, तू कामात लक्ष ठेव, तिकडे तोंड नको लपवू. आज 10 तारीख वास्तुशांतीचा दिवस उजाडला. आमची राहिलेली कामं आम्ही कंप्लीट करून आता उशिरा झोपून सकाळी लवकर उठलेलो आहोत. फ्रेश होऊन आम्ही पूजेला लागलेलो आहोत. पूजेला म्हणजेच पूजेची जी तयारी असते त्या तयारीला लागलेलो आहोत. कोणाकडे थोडासुद्धा वेळ नाही, जेवढं होईल लवकरात लवकर तेवढं आम्ही प्रयत्न करतो आहोत. हे आहेत श्री अजित दौलत बांबडे, म्हणजे आमचे मेहुणे, यांच्याच घराची वास्तुशांती आहे आणि हे चिखली धनावडेवाडीचे अध्यक्ष आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आज चिखली धनावडेवाडी तालुका संगमेश्वर या गावी आलेलो आहे. माझ्या मेहुण्याच्या घराची वास्तुशांती आहे आणि त्या वास्तुशांतीचा व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी मी कोकण रेल्वेने प्रवास करून आलेलो आहे आणि आता पूजेला सुरुवात होते, त्याचा मी संपूर्ण व्हिडिओ बनवत आहे. पूजेला सुरुवात होते. कोकणातली वास्तुशांती कशा प्रकारे साजरी होते ती मी तुम्हाला दाखवणार आहे आणि व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहायचा आहे. चला तर मग माझ्याबरोबर आमच्या मेहुण्याच्या वास्तुशांतीच्या पूजेला.
नाही राहू दे.
विजय एकदम पुढे, एकदम पुढे,
एकदम पुढे.
कुठे?
हा, हे होते.
एकदा हातावर पाणी सोडा. ह्रीं हस्तं प्रक्षाल्य आज 3 वेळा पाणी प्यायचं. केशवाय नमो नमः.
विद्यात्रयो देवा.
असे काहीतरी मला म्हणत होता. अघोराय घोराय घोर घोरद्राय सर्वाय सर्वरूपाय रुद्ररूपाय ते नमः. बलिं गृह्णन्ति मन्देवा आदित्यावसवस्तथा. तीन वेळा ओळा बाहेर जा, घरावरून तीन वेळा ओळा आणि मग जायचं.
वाटला वाटला फिरून.
हा नाही नाही नाही, घरावर.
हा, इथून, हा, दरवाजाच्या इथे.
होय होय. ही मोहरी घ्या, तिथे चार पावलं बाहेर टाकत जायची. तुम्ही त्यांच्या मागून असं पाणी हातात घ्यायचं, पाणी शिंपडत जायचं आणि हातपाय धुवून चूळ भरून परत आतमध्ये या. तुम्ही सगळ्यांनी हातपाय धुवायचे. तिथे चार पावलं टाका, त्यांच्या मागून तुम्ही पाणी शिंपडत जा, हातपाय धुवून घरात या. दिवाबाय दिवारात्र ऐश्वर्यमधुरं तेषाम् आरोग्यं हे तांदळासकट यांच्या ओटीत घ्या. म्हणा तथास्तु तथास्तु. परत म्हणा शिवम वास्तु शिवम वास्तु इति इति भवन्तः भवन्तः कुर्वन्तु कुर्वन्तु शिवम
हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. महागणपते नमस्तयो अर्घ्यं समर्पयामि. महागणपते नमः अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि.
आणि ही आहे आमच्या घरातली युवा पिढी, ज्यांना इंस्टाग्राम खूप आवडतं. ते इंस्टाग्रामचे रील बनवत आहेत, फोटो काढतायत. त्याच्यामुळे पूजा तिकडे चालू आहे, यांचं इकडे हा प्रोग्राम चालू आहे.
काला जामून गोरा करू तुला.
<laughs>
उमेला खांद्यावर घे ना.
सर्व पूजा आटोपली आहे, नैवेद्य पण झालेला आहे आणि आता सगळ्यांची म्हणजे वाडीतल्या सगळ्या ग्रामस्थांची जेवणाची पंगत चालू झालेली आहे.
फोटो काढतोया, काढूया. चल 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 लवकर. छपऱ्यांचा लीडर साईराज.
आता संध्याकाळ झाली आहे आणि हरिपाठाला सुरुवात झाली आहे.
राजा यांचे कांता गाय भीक माग
आता चित्रा बांबाडेचा डान्स होणार आहे.
येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती.
छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
ती फास्ट नाचते. हे कमरे हात.
आली उमलून माझ्या दाली, प्रीत नवी मखवाली रे, बहरला हा मधुमास नवा.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी वास्तुशांतीचा हा जो व्हिडिओ जो बनवला आहे तो मी तेच संपवतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. Good bye.
DJ, DJ, Karthik, Karthik, Rasulpura, Rasulpura.